एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला लोकप्रतिनिधी सार्वजनिक कामाच्यासाठी भेटणं हे काही चुकीचं आहे?
हं. हं.
आणि आता मी दुसऱ्यांदा भेटायला वेळ मागितली. आता एक वर्षाच्या काळामध्ये एकदा किंवा दोनदा पार्लमेंटचा मेंबर राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटत असेल, लगेच त्याच्यातून चर्चा व्हायचं काय कारण? काही ना काही आत्ता जे इश्यू मी लिहिलेत त्यांना मी त्यांना पत्र होतो लोकांच्या प्रश्नावर.
हं.
आत्ता विद्यार्थ्यांचे काही प्रश्न झाले, हा रिक्रुटमेंटचे काही प्रश्न झाले, तर हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्या कानावर घालण्याची गरज आहे, म्हणून मी त्यांना पत्र लिहिलं आणि शक्य असलं तर वेळ द्या म्हणून सांगितलेलं.
एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी.
मला त्याच्यात काही चुकीचं नाही.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.